भारतीय रहिवासी असाल आणि भारतीय नागरिक असाल तर हे अत्यंत बंधनकारक आहे. काय तुमचं आधार हे eKYC असणं हे अतिशय बंधनकारक आहे. तर आधार eKYC कसे करतात, आधार eKYC करताना कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे, आधार eKYC करताना आपल्याला कुठल्या कुठल्या कागदपत्रांची गरज लागते आणि आपल्याला आधार eKYC हे कुठे जाऊन करायचे आहे, हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्हाला मोठा व्हिडिओ आणि सविस्तर व्हिडिओ बघणं अत्यंत बंधनकारक आहे. तुम्हाला जर तुम्ही मोठा सविस्तर व्हिडिओ जो मी बनवलेला आहे, जर तुम्ही तो व्हिडिओ जर बघितला तरच तुमच्या लक्षात येईल. कारण की आत्ता म्हणजे असं नाही की सरकारी योजनेचा लाभ हवा असेल, सर्व गोष्टींसाठी आणि भारतीय नागरिकाला हे बंधनकारक आहे हे करणं.